हाय फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेसन नंबर 7 पाहणार आहोत, type of selection and file menu. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. यामध्ये पहिल्यांदा आपण पाहूया Type of Selection म्हणजेच सिलेक्शनचे प्रकार. सिलेक्शनचे 3 प्रकार असतात. पहिला असतो सिंपल क्लिक, दुसरा सिंगल वर्ड सिलेक्शन, तिसरा सिंगल लाईन किंवा सिंगल पॅराग्राफ सिलेक्शन. आता बघा, सिंपल क्लिक म्हणजे काय, की मला जिथं क्लिक करायचे आहे, समजा मला काही एखादा शब्द टाईप करायचा असेल किंवा एखादा टेक्स्ट ऍड करायचा असेल तर त्याला क्लिक करताना आपण काय म्हणतो, सिंपल क्लिक म्हणतो. समजा मला करून आणि आपण या शब्दाच्या मध्ये काय करायचं आहे, काही टाईप करायचे आहे, तर मी काय करणार, सिंपल क्लिक करणार. इथं सिंपल क्लिक कसं करायचं, तर माऊसच्या लेफ्ट कीनं एकदा क्लिक करायचं. बघा आलं का इथं कर्सर, बघा इथं दिसतोय जातोय दिसतोय जातोय. त्यानंतर इथं आपण जे आपल्याला हवं ते टाईप करू शकतो. टाईप केलेलं बॅकस्पेसनं डिलीट पण करू शकतो. याला काय म्हणायचं, सिंपल क्लिक. याचा उपयोग काय होतो, जिथं आपल्याला टाईप करायचं आहे तिथं आपला कर्सर घेऊन जाण्यासाठी आणि सिलेक्शन कर्सरचा आपला जो सिलेक्ट आहे तो सिलेक्ट करून घेण्यासाठी. त्यानंतर येतो सिंगल वर्ड सिलेक्शन. कोणताही एक शब्द मला सिलेक्ट करायचा असेल तर त्याला काय करायचं, सिंगल वर्ड सिलेक्शनचा यूज करायचा. त्यासाठी काय करायचं, तर जे आपला माऊसची लेफ्ट की आहे त्यानं काय करायचं, त्या शब्दावर दोनदा डबल क्लिक करायचं. जसं की मला हा उपयोग शब्द सिलेक्ट करायचा आहे, डबल क्लिक केलं, उपयोग शब्द काय आला, सिलेक्ट झाला. सोबत त्यांचं काय आलं बघा, इथं फॉर्मॅटिंगचा मेनू पण ओपन झाला. त्यात तिसरा येतो सिंगल लाईन सिलेक्शन, यालाच आपण म्हणतो सिंगल पॅराग्राफ सिलेक्शन सुद्धा. ज्यावेळेस मी माऊसच्या लेफ्ट कीनं पटपट 3 वेळा क्लिक करतो त्यावेळेस काय होतो, याचा यूज होतो. जसं उपयोग शब्दावर मी 3 वेळा क्लिक केलं, बघा संपूर्ण पॅराग्राफ सिलेक्ट झाला का, झाला. अशा प्रकारे संपूर्ण पॅराग्राफ सिलेक्ट करण्यासाठी काय करायचं, माऊसच्या लेफ्ट कीनं 3 वेळा क्लिक करायचं, मग तो सिलेक्ट होतो. त्यानंतर येतो file menu. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं बघा file menu मध्ये काय काय येतं ते, त्याची आता संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघायची आहे. पहिल्यांदा येतो इन्फो. इन्फो मध्ये काय असतं, तर त्या फाईलची संपूर्ण माहिती असते. फाईलची साईज काय आहे, पेजेस किती आहेत, वर्ड किती आहेत, हे सगळे माहिती असते. त्यानंतर न्यू, न्यू मधून नवीन डॉक्युमेंट मला घ्यायचे असेल तर इथून न्यू मधून घेऊ शकतो. जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये वर्डची फाईल ओपन करताना पाहिलं होतं, ब्लँक डॉक्युमेंट आणि फॉर्मॅट असलेलं डॉक्युमेंट इन्सर्ट करून घ्यायला, सेम तेच इथे येतं. ब्लँक हवा असेल तर ब्लँक इथून घेऊ शकतो. आधीपासून तयार असला फॉर्मॅट पाहिजे असेल तर त्याच्यावर क्लिक करायचं आणि तो इन्सर्ट करून घ्यायचा. त्यानंतर येतो ओपन. आपल्या कॉम्प्युटरमधील किंवा रिसेंट फाईलमधील एखादी वर्डची डॉक्युमेंट ओपन करायची असेल तर बघा इथं ओपनवर क्लिक केलं की हे रिसेंट म्हणजे ज्याच्या आधी मी जे ओपन केलेल्या फाईल आहे त्यातली करायची असेल किंवा मला माझ्या कॉम्प्युटरमध्ये काय असेल तर this PC वर यायचं, इथं क्लिक करायचं, बघा, ही विंडो ओपन झाली. इथून मला जो हवा तो लोकल डिस्क असेल किंवा अजून कोणता फोल्डर असेल, डेस्कटॉप असेल, डाउनलोड असेल, इथून सिलेक्ट करून घेऊ शकतो. ती फाईल सिलेक्ट करायची आणि खाली ओपनवर क्लिक करायचं. इथून काय करू शकतो आपण, ओपन करू शकतो. सेम ब्राउझरवरनं पण करू शकतो. इथून पण आपल्या कम्प्युटरचा काय होतं, आपल्याला ऍक्सेस मिळतो. जर आपलं वन ड्राईव्हला अकाउंट असेल तर वन ड्राईव्हला लॉग इन करून ऑनलाईन तिथं वन ड्राईव्हची फाईल पण आपण ओपन करू शकतो. त्यानंतर येतो ऑप्शन सेव्ह. सेव्हचा अर्थ काय होतो, तर मायक्रोसॉफ्ट वर्ड डॉक्युमेंटमध्ये काही चेंज केली, आता ही माझी फाईल ओपन आहे, ओके, ह्याच्यामध्ये मी काही चेंज केलं आणि चेंज केलं तर मला तिथं सेव्ह करायचं असेल तर काय करणार, मी सेव्ह बटनावर क्लिक करणार. क्लिक केले काय होणार, सेव्ह बटनावर क्लिक केलं की ती डॉक्युमेंट काय होणार, सेव्ह होणार. ते इथं बघा, सेव्हचा आपण काय केलंय, क्विक ऍक्सेस बारमध्ये सेव्ह बटन ऑप्शन ऍड केलाय. इथून पण आपण सेव्ह करू शकतो किंवा कंट्रोल एस न पण आपण काय करू शकतो, बटनाचा उपयोग करून डॉक्युमेंट सेव्ह करू शकतो. त्यानंतर येतो सेव्ह ॲज. सेव्ह याचा उपयोग काय होतो, ओपन असलेली फाईल दुसऱ्या ठिकाणी सेव्ह करायची असेल किंवा याचीच आपल्याला डुप्लिकेट फाईल बनवायची असेल तर काय करतो आपण, सेव्ह ॲज करतो. सेव्ह ॲज वर क्लिक करायचं, मला कुठं फाईल सेव्ह करायची आहे ते लोकेशन सिलेक्ट करायचं. जसं मी ब्राउजमध्ये गेलो, मला समजा डेस्कटॉप हवे असेल तर मी डेस्कटॉप सिलेक्ट करणार आणि इथं फाईल सेव्ह करणार. सेव्ह केले काय होणार, डेस्कटॉपवर सुद्धा फाईल ती सेव्ह होणार. त्यानंतर येतं प्रिंट. प्रिंटचा उपयोग काय होतो, जर मला डॉक्युमेंटची प्रिंट करायची असेल तर काय करू शकतो आपण, प्रिंटची ऑप्शनचा यूज करतो. इथं बघा आपला हा प्रिंट प्रिव्ह्यू दिसतो की माझी प्रिंट कशी निघणार ती इथे दिसतं. प्रिंटरचं नाव इथे येतं, किती कॉपीज पाहिजे ते इथं सिलेक्ट करायची. बेसिक फॉर्मॅटिंग इथून घेऊ शकता. याची डीप फॉर्मॅटिंग आहे ते आपण प्रिंटिंगच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रिंटवर क्लिक केलं की काय होणार, माझी प्रिंट निघणार. त्यानंतर ऑप्शन होतो शेअर. याचा उपयोग फाईल शेअर करण्यासाठी होतो. मग ते आपण ईमेलवर करत असेल किंवा शेअर विथ पीपल मध्ये करत असेल किंवा सेव्ह टू क्लाउड म्हणजेच काय, आपण जे ऑनलाईन फाईल एखादी सेव्ह करणार असेल, जसं गुगल ड्राईव्ह असतं, वन ड्राईव्ह असतं, अशा ठिकाणी करणार असेल तर इथून सुद्धा करू शकतो. तुम्हाला ब्लॉगला पोस्ट करायचं असेल तर इथून डायरेक्ट करू शकतो. अशा प्रकारे आपण शेअरचा उपयोग करून आपले डॉक्युमेंट शेअर करू शकतो. त्यानंतर येतो एक्सपोर्ट. आपली जी फाईल आहे ती PDF मध्ये आपल्याला एक्सपोर्ट करायची असेल तर याचा उपयोग होतो. एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं, एक्सपोर्टवर क्लिक करायचं आणि क्रिएट PDF फाईलवर क्लिक करायचं. इथे क्लिक केल्यानंतर मला कुठे PDF file create करायची आहे ती लोकेशन सिलेक्ट करायचं आणि खाली पब्लिशवर क्लिक करायचं. पब्लिशवर क्लिक केले काय होते, माझी फाईल PDF मध्ये कन्वर्ट होते. त्यानंतर येतं क्लोज, जर मला डॉक्युमेंट क्लोज करायचं असेल, ओपन असेल डॉक्युमेंट करायचं असेल, क्लोज करायचं असेल तर क्लोजचा ऑप्शनचा उपयोग करायचं. जर माझ्याकडे मायक्रोसॉफ्टचं अकाउंट असेल तर अकाउंटला लॉग इन करण्यासाठी अकाउंटचा उपयोग करायचा. आणि इथं खाली बघा सगळ्यात शेवटी ऑप्शन, याचा उपयोग करून काय करतो आपण, आधीपासून तयार असलेले डिफॉल्ट सेटिंग बदलू शकतो. जसं की इथं क्लिक केलं, इथं बघा युजर नेम कॉम्प्युटरचा दिला आहे. समजा आपला फॉन्ट बदलायचा असेल किंवा अजून काय बदलायचं असेल तर इथं क्लिक केलं की आपण काय भरपूर ऑप्शन आहे. बघा डिस्प्लेमध्ये आलो, डिस्प्लेमध्ये टॅबचं कॅरेक्टर बदलायचं असेल, हिडन टेक्स्ट, म्हणजे हे जे आधीपासून दिलेले काय असतात फॉर्मॅट असतात, बाय डिफॉल्ट जे कॉम्प्युटरचं आपल्या सिस्टीमचं फॉर्मॅट आहे ते इथून आपण ऑप्शन मधनं बदलू शकतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण type of selection आणि file menu पाहिलेला आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.